रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातलं 86 नंबरचा अभंग आज आपण घेणार आहोत. वचनेची व्हावे आपण उदार, होईल विश्वंभर संतुष्टची. सत्यसंकल्पाची फळे बीजायशी, शुद्ध नाही नासी पावो येत. वंचलिया काय येतसे उपेगा, शरीर हे नरकाचेची ओझे. तुका म्हणे जीवा जिता थोर डावा, पडिलिया गोवा देशधडी. याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. आपण देवाचे नाव घेण्याकडे वाचेचा उपयोग करण्याविषयी उदार व्हावे. वचनेची व्हावे आपण उदार. वचन म्हणजे काय, त्यांनी वाचा या शब्दाच्या इशारा आले की आपली जी वाचा आहे ही परमेश्वराच्या नामस्मरण करण्याकरता त्याचा जास्त वापर व्हावा. म्हणजे काय होईल तर विश्वंभर देव आपल्याला प्रसन्न होईल. दुसऱ्या कडव्यामध्ये तुकाराम महाराज सांगतात की जर आपण खरा संकल्प केला तर त्याप्रमाणे खरे फळ येईल, कारण शुद्ध हे कधीही नष्ट होत नाही. तिसऱ्या कडवामध्ये तुकाराम महाराज सांगतात की हे आपले शरीर केवळ नरकाचे झालेले आहे, ते देवाच्या सेवेस न लावले तर त्याचा उपयोग काय होईल. आणि चौथ्या कडव्यामध्ये तुकाराम महाराज सांगतात आपला जीव आहे तोपर्यंत देवाच्या आश्रयाकडे, भजनाकडे त्याचा जीव लावा, नाहीतर पुन्हा देशधडीला म्हणजे इतर योनीमध्ये तुम्हाला जन्म घ्यावा लागेल. तुकाराम महाराजांनी जीवन कसं जगावं याविषयी अनेक वेळा आपल्याला अभंगातून मार्गदर्शन केलेलं आहे. शरीराचे भोग हे विषय भोग भोगण्यासाठीच असतो असा आपला एक समज आहे, नाही का? आपण जन्म कशासाठी घेतला तर आनंद घेण्यासाठी, खाण्यापिण्यासाठी, नाही का? कित्येक जण तर तोंडावर सांगतात आम्ही खायला प्यायलाच जगायचं, छान खायचं, छान प्यायचं, मजा करायची, कसलं देव कसलं काय, नाही. अशी प्रत्येकाची भावना असते, खाओ पिओ मजा करू. आणि तुकाराम महाराज नेमकं आपल्याला हे समजून सांगतात ते की जीवन व्यर्थ न घालवता परमेश्वरासाठी हे शरीर आणि वाणी उपयोगात आणा.
या अभंगाचा उद्देश काय तर हाच आहे की बस तुमचं शरीर आणि वाणी ही जी आहे तुम्ही भगवंतासाठी खर्च करा, म्हणजे तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. आता होतं काय की आपल्या जिभेचा वापर काय होतो, तो स्वतःचा मोठेपणा सांगण्यासाठी होतो. मी किती शिकलो, मी किती श्रीमंत, माझं घर किती मोठं, अशा गोष्टी सांगण्यामध्ये आपण आपल्या जिभेचा वापर करतो. काही जण चहाड्या करण्यासाठी करतात, काही जण रागून बोलण्यासाठी जिभेचा वापर करतात, काही जण बाष्कळ गप्पा मारण्यासाठी जिभेचा वापर करतात. त्याच्यामुळं काय होतं तर वाणीची जी शक्ती आहे ती व्यर्थ जाते. आपल्या शब्दामध्ये ताकद असते. तुम्ही जर पूर्वी पाहिलं की साधू संत जे ऋषी मुनी होते त्यांनी जिभेतून त्यांचे शब्द तोंडातून जे बाहेर पडत असे ते सत्य होत असत. त्यांनी शाप दिला तो माणसाचा लागायचा, त्यांनी आशीर्वाद दिला तर तो सत्य व्हायचा, कारण त्या वाणीमध्ये ती ताकद होती. म्हणजे वाणीमध्ये ताकद त्यांच्या का आली तर त्यांनी सतत भगवंताचं नामस्मरण केलं, चांगलेच विचार मनामध्ये आणले, चांगलेच बोलले, म्हणून तुमच्या त्यांच्या वाणीमध्ये ते सामर्थ्य आलं. आपल्या वाणीमध्ये सामर्थ्य का नाही म्हणून आपण म्हणतो कावळ्याच्या शापाने काही गुरेढोरे मरत नाही. म्हणजे आपण जर एखाद्या शाप दिला जा तुझं वाटतोय तर काही नाही होत, उलट त्याचं अजून चांगलं होतं. मग आपल्या वाणीमध्ये ती ताकद का नाही तर आपण आपल्या जिभेचा वापर भगवंताच्या शब्द वाणी जपासाठी नामस्मरणासाठी करत नाही. आता ही जर वाणी आहे ही जर परमेश्वराच्या नामाकडं आपण वळवली तर स्वतःचं कल्याण, आणि इतरत्र वळवली तर ती व्यर्थ जाते. म्हणून आपण आपली जी वाणी आहे ते जेव्हा शक्य आहे तेव्हा भगवंताचं नामस्मरण करण्याकडे वापरा. शक्यतो कोणाच्या चाड्या करू नयेत, कोणाची निंदा करू नये, कोणाविषयी वाईट बोलू नये आणि बाष्कळ बडबड करायचं काहीच कारण नाही. नाही का? तुम्ही जेवढं जास्त बोलाल तेवढी तुमची किंमत कमी होते. कमी बोला, मुद्देसूद बोला, गरज आहे तेव्हाच बोला, इतर वेळ बोलू नका, तर तुमच्या शब्दाची किंमत वाढलेली जाते. मग रिकाम्या वेळामध्ये नामस्मरण चालू केलं तर त्या जिभेवर एक प्रकारची ताकद येते. आणि मग तुम्ही जर शब्द एखाद्याला दिला तुझं कल्याण होईल, नाही का, एखाद्याने पुत्रिकेला आशीर्वाद दिला तुला संतती होईल, तर डेफिनेट होत. भले त्याच्या नशिबात जरी लिहिलेलं नसलं तर तुमच्या आशीर्वादाने ते सत्य घटना होते. <clears throat> वाणी कशी पाहिजे तर मृदू आणि गोड पाहिजे, नाही का. जन आणि जगन्नाथ हे दोघेही जोडले जातात. म्हणजे तुम्ही जर चांगलं बोलला तर लोक तुम्हाला जोडले जातात.
आणि तुम्ही चांगलं बोलला, लोकांचा संपर्क चांगला आला, भगवंतसुद्धा खुश होतो आणि तो तुमच्या जवळ येतो. पण वाणी नीट नसेल, चेष्टा करायची सवय असेल, खडूस बोलायची सवय असेल, टोमणे मारायची सवय असेल <clears throat> तर काय झालं, सगळेजण तुटतात. वाणी बोलणं म्हणजे काय, तर माणसाचं जीवन बदलून टाकतं, नाही का. अमृतासारखे शब्द असावे. रामायणामध्ये सीतेच्या लक्ष्मणावर संशयामुळं ते रामायण घडलं. ते सीतेने कटू शब्द वापरले लक्ष्मणासाठी आणि मग शेवटी त्याचा नाईलाज झाला आणि त्यांनी लक्ष्मण रेषा ओलांडून तो निघून गेला. जर सीता वाकडं बोलली नसते तर कदाचित लक्ष्मण तिथंच थांबला असता आणि पुढचं रामायण घडलं नसतं. सीतेला पळून नेणं रावणाला अवघड झालं असतं, नाही का. महाभारतामध्ये सुद्धा काय झालं, तर द्रौपदीने जो दुर्योधनाचा अपमान केला, आंधळ्याचा पोरगा आंधळाच असे शब्द वापरल्यामुळे दुर्योधन चिडला आणि त्याने त्याचं वस्त्रहरण करण्याचा बदला घेतला. त्याच्यातून रामायण महाभारत घडलं. काय घडलं त्याच्यातून? सगळ्यांचा विध्वंस झाला. द्रौपदीची सुद्धा पाचवी मुलं मारली गेली, कौरवांचा नाश झाला. शब्द काय करू शकतात ते त्याचं उदाहरण आपल्या डोळ्यांसमोर आहे. की सीता कटू बोलली म्हणून लक्ष्मण रामाला वाचवायला निघून गेला, इकडं रावणाने सीता पळवली. द्रौपदीने अपमान केला दुर्योधनाचा म्हणून दुर्योधनाने बदला घेतला, नाही का. फ्रान्सची राज्यक्रांती जी झालेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक इतिहास आहे की खायला नाही, आता आपल्याकडे पोळी खातात तसं तिकडे ब्रेड खातात, म्हणून ते सांगायला गेले राजाला की आम्हाला ब्रेड मिळत नाही आहे, आम्ही उपाशी आहोत. त्यात फ्रान्सची राणी होती, तिने सांगितलं ब्रेड मिळत नाही तर केक खा. त्याच्यामुळे लोक चिडले, अहो ब्रेडच मिळत नाही तर केक कधी मिळणार. म्हणजे तिथं जी पिठाची, गव्हाच्या पिठाची कमतरता होती, तर त्याची चेष्टा राणीने केली, तुम्हाला ब्रेड मिळत नाही तर केक खा. आणि त्याच्या बोलण्याने लोक चिडले आणि त्यांनी ही क्रांती घडवून आणली, राजाला राणीला शिक्षा दिली. म्हणून तुकाराम ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा आपल्याला सांगतात आहे की वाणीचे 12 दोष आहेत, नाही का. <clears throat> ते आपल्या अभंगात सांगतात आहे, विरोधवाद वळू परिताप ढाळू, उपहास छळू धर्म सरसू, आटू वेग विधानू आशा शंका प्रतारू, हे संन्यासीले अवगुणू जिया वाचा. म्हणजे काय, तर विरोधात बोलणं, एखाद्याला मुद्दाम विरोध करायचा, भांडणाला उत्तेजन देण्याचं म्हणजे त्याला कळ लावणे म्हणतो आपण, त्याला करणं, दुसऱ्याला ताप देणार मुद्दाम बोलायचं, नाही का. एखादी मुलगी माहेरी आली भांडून, का ग कसं चाललंय बाई, असतं बाबा माझ्या लोकांची, खडूस वाकडं बायकांना बोलायची सवय असते.
उपहासाने बोलणे, टर उडवणे, टाकून बोलणे, वर्मास झोपणार बोलणं, एखाद्याचं दुःख आहे त्याच्याबरोबर वर्मावर बोट ठेवायचं, हट्टाने बोलणे, आवेशाने बोलणे, कपटाने बोलणे, आशा लावणे, खोटं बोलून आशा लावायची, तुमचं असं करून देतो, आणि संशयात पाहणारे बोलणे, मुद्दाम असं द्विअर्थी बोलायचं की त्या माणसाला संशय वाटेल, आणि 12 म्हणजे फसवेगिरीचे बोल. असे 12 दोष वाणीचे ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेले आहेत. पण हे दोष आपण बोलताना टाळले पाहिजेत. शब्द वाणी ही कशी गोड असावी, इतरांना आपल्या बोलण्यात आनंद वाटला पाहिजे. माऊली तुकाराम माऊली सांगतात, म्हणजे ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, सुखे परावया सुखे, अमृत हे मुखे स्वतचे. आणि हे गुण जे आहे हे घेण्यासाठी वाणी परमेश्वराच्या नामस्मरणाकडे वळले पाहिजे. तुमचं बोलणं चांगलं काय येत नाही, का गोड बोललं जात नाही? कारण तुमच्या तोंडातून भगवंताचं नामस्मरण निघत नाही. तर नामस्मरण जर मुखातून निघत राहिलं तर शब्द आपोआपच चांगले यायला सुरुवात होते, कारण वाणी शुद्ध होते, नाही का? वाणी शुद्ध झाली की आपोआपच चांगले शब्द मुखातून बाहेर पडतात <clears throat> आणि चांगल्या वाणीमुळं परमेश्वर संतुष्ट होतो. वाणीने सतत नामस्मरण केल्यामुळे सगळ्या पापांचा नाशच होतो. एका ग्रंथामध्ये, म्हणजे ग्रंथाचं नाव आहे हस्मा मलक, त्याच्यामध्ये सांगितलंय, सकळ पापा ते संहारी, या लागी बोलिजे नामहरी, पुण्य पाप तिळभरी, आत्मसाक्षात्कारी उरेना. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा हरिमुखा मका हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे असं सांगतात की सतत परमेश्वराचे नाव घ्या म्हणजे काय होईल, तुमचं पुण्याची गणना होणार नाही, इतकं पुण्य तुमच्या नावावर साठवलं जाईल. तुकाराम महाराज सांगतात की मी वाणीचा उपयोग नेहमी नामस्मरणासाठी करील असा सत्य संकल्प केला तर त्याची फळं चांगलीच येतील, नाही का? कारण सत्य हे शाश्वत असतं, कधीही नाश पावत नाही. मग जिथे सत्य संकल्प आहे तिथं नारायण असतो. मग सत्य संकल्पाचा दाता नारायण असं तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. आणि मग चांगला संकल्प सोडला की तो संकल्पसुद्धा परमेश्वर पुरवून घेतो, तो पुरून घेतो. तुम्ही आता संकल्प सोडल्यावर मंदिर बांधायचं आपल्याला, तुम्ही सुरुवात करा, भगवंत बाकी पाहायला सगळं समर्थ आहे.
मी करणार आहे ही भावनाच ठेवायची नाही. मी संकल्प सोडला, भगवंताच्या कृपेने सोडला, जे काही करायचं ते भगवंत करेल. तो आपाप पैसे पण पुरवतो, माणसं पुरवतो, मंदिर उभं राहतं, नाही का. तुम्ही चांगला संकल्प सोडला की बाबा मला रोज अन्नदान करायची इच्छा आहे, आपाप तुमच्याकडं अन्न येतं, घेणारे येतात. तुम्ही फक्त मध्यस्थ असता, तुम्ही काही ते कर्तृत्व तुमचं नसतं. करून संकल्प घेणाराही परमेश्वर आणि ते करून पूर्ण घेणाराही परमेश्वर. सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. संकल्प चांगला पाहिजे. संकल्प चांगला असेल तर तो पूर्ण करायची जबाबदारी भगवंताची असते. आता शरीर जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंत परमेश्वराची सेवा करावी, कारण शरीर काय आहे ते नरकाचं आळं आहे. तुम्ही जर पाहिलं की नाना रोग दुखणं याच्यामुळे ते ग्रासलेलं असतं. शरीर भगवंताच्या सेवेला लावलं नाही तर त्याचा उपयोग काय, असं तुकाराम महाराजांचा प्रश्न आहे. एकनाथ महाराज सांगतात की देहासारखं चांगलं काही नाही आणि देहासारखं वाईट पण काही नाही. कारण चांगले म्हणून विषय सुखाचा उपभोग घेऊ नका आणि वाईट म्हणून त्या शरीराचा त्यागही करू नका, तर त्याचा उपयोग परमार्थासाठी केला पाहिजे. तर ते काय सांगतात एका अभंगात, देह ऐसे बोरवटे पृथ्वी माझी नाही कोठे, देह ऐसे गोमटे पाहता न भेटे त्रिलोक. देहासारखं वाईटही जगात काही नाही, देहासारखं सुंदरही काय नाही. ओखरे म्हणून त्यागावे, वाईट आहे म्हणून त्यागावे का, ते मोक्ष सुखाशी नागवावे. म्हणजे शरीर टाकलं तर मोक्ष कसा मिळणार? कारण तुम्हाला मोक्षाचा मार्ग शरीरामार्फतच दिसतो. काही कर्म करायचं झालं तर शरीरामार्फतच करायचं, नामस्मरण करायचं तर शरीराच्या जिभेमार्फतच करायचं, नाही का. तीर्थयात्रा करायचं तर शरीरातल्या पायाचाच उपयोग करायचा आहे, दानधर्म करायचं तर शरीराच्या हाताचाच उपयोग करायचा. म्हणजे शरीर त्याग करून चालणार नाही, नाही का. का गोमटे म्हणून भोगावे ते अवश्य जावे नरकास. ते चांगले म्हणून जर भोग भोगावे, चांगलं खायचं प्यायचं आराम करायचा, नाही का, तर तुम्हाला नरकाचा प्रवेशद्वार मोकळं होतं. मग आता त्याला प्रश्न एकनाथ महाराज म्हणतात तरी ते त्यागावे न भोगावे. त्याचा त्यागही करू नका आणि भोगही भोगू नका. मध्यभागी विभाग आहे, मध्यभागी त्याचे तुकडे करायचे. आत्मसाधनी राखावे निज स्वभावे हिवलाग. म्हणजे शरीराचे भोग पण घ्यायचे आणि परमेश्वरासाठी पण त्या शरीराचा उपयोग करायचा. भोग मर्यादित घ्यायचे आणि भगवंतासाठी जास्त वेळ द्यायचा. आता या अभंगातला आपण उपदेश समजून घेतला तर आपलं बोलणं अत्यंत मृदू होईल. संकल्प चांगला सोडा, परमेश्वर तो पूर्ण करून घेणार. मग रोज एक मनामध्ये चांगली कल्पना आणायची की आज मी हे चांगलं काम करणार.
मग हे चांगलं काम पूर्ण करून घेण्याचं काम. आम्हाला लहानपणी आठवतं की तुम्हाला रोज आहे मी आज चांगली काय गोष्ट केली. मग आता ते पूर्वीचं आमचं ठरलेलं असतं, एका म्हाताऱ्या माणसाला आम्ही रस्ता ओलांडायला मदत केली, नाही का, मी गाईला पाणी पाजलं, असे आपले न घडलेल्या खोट्या गोष्टीसुद्धा आम्ही लिहायचो. कारण काय, चांगलं करायला काही कधी बुद्धी चाललीच नाही. पण रोज चांगलं करायची ही भावना तुम्ही मनात आणली की मला आज हे चांगलं कर्म काढायचं, तर आपल्याला भगवंत पाठीमागं उभा राहतो. ही गोष्ट ध्यानात ठेवा. आजपासून जीवनामध्ये रोज उठलं, परमेश्वराचा हात जोडले की देवा मी आज हे चांगलं काम करणार आहे, तर परमेश्वर तुमच्या मागं उभा राहील. रामकृष्ण.